भाजपकडून देशात अबकी बार 400 पार अशा घोषणा वारंवार दिल्या जातात, तर महाराष्ट्रातही मोठ्या संख्येने महायुती विजय मिळवतील असा विश्वास सत्ताधाऱ्यांकडून वारंवार व्यक्त केला जातो. मात्र अशातच राज्यात महायुतीला 39 जागा तर मविआला 9 जागा मिळतील असा अंदाज एका सर्व्हेने वर्तवला आहे. टाइम्स now मॅजिस्टर एनसीने नुकत्याच केलेल्या सर्वेक्षणात आगामी लोकसभा निवडणुकीत एनडीएला शानदार विजय मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सर्वेक्षणानुसार भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीए मोठा विजय मिळवण्याची शक्यता आहे. लोकसभेत एनडीएला 366 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हा अंदाज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या टर्मसाठीच्या संभाव्यतेला अधिक भक्कम करतो, कारण सर्वेक्षणात एनडीएची सर्वात जवळची प्रतिस्पर्धा इंडिया आघाडीला 104 जागा मिळतील असा अंदाज आहे. शिवाय इतर पक्ष लोकसभेत 73 जागा मिळतील असे या सर्वेक्षणातून दिसून आले आहे. मतांच्या टक्केवारीच्या बाबतीत सर्वेक्षणात असे दिसून आले आहे की एनडीएला 41.8% मते मिळण्याची अपेक्षा आहे आणि ते लक्षणीय फरकाने आघाडीवर आहे. जवळपास 28.6% मतावर इंडिया आघाडी आहे. इतर पक्षांना 29.6% मते मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.